नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. बऱ्याच लोकांचा प्रश्न येतोय की लहान पिल्लांना चरायला केव्हा सोडायचं किंवा मग लहान पिल्लांना चारा केव्हा द्यायचा किंवा लहान पिल्लांना शेळ्यांसोबत चरायला केव्हा सोडायचं, किती वय झाल्यावर, किती महिन्याचे झाल्यावर पिल्लं शेळ्यांसोबत चरायला सोडले पाहिजे, जेणेकरून त्यांना कसल्याही प्रकारचे आजार बी नाही व्हायला पाहिजे आणि त्याचा फायदा बी आपल्याला व्हायला पाहिजे की पिल्लांची वजन वाढ वगैरे वाढायला पाहिजे. तर हे याच्यामागचे सगळे तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे, टिप्स सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्ही पिल्लांना काय काय नियोजन करू शकता. चला तर मग माझ्यासोबत. तर नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैय्या, रंधे भैय्या शेळीपालन फार्म ह्या चॅनलचा सर्वेसर्वा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लहान पिल्लांना शेळ्यांसोबत चरायला केव्हा सोडायचे. तत्पूर्वी हे जाणून घ्या की तुमच्या फार्मवरती जे लहान पिल्लं आहेत, हे बघा, हे जे लहान लहान पिल्ले आहेत हेच तुमचं मेन उत्पन्न असतं. आणि हे पिल्लू जेव्हा तुमच्या व्यवस्थित संगोपन होतं फार्मवरती, त्याच वेळेला तुम्हाला त्याच्यातून काहीतरी 2 रुपये मिळत असतात. कारण तुम्ही कितीही भारी शेळी घेतली त्याचा उपयोग नाही, तिच्यापासून काहीतरी मिळणं हे म्हणजे तिचं पिल्लू असतं आणि त्या पिल्लाला जर चांगलं संगोपन केलं तरच तुम्हाला 2 रुपये मिळणार असतात. तर हा एक मेन मुद्दा येतो बघा की पिल्लाला चरायला केव्हा सोडायचं. सगळ्यात प्रथम गोष्ट, पिल्लू चारा खायला केव्हा लागतो? बरेच लोक म्हणतात की आता 2 महिन्याचा झाला आता चारा देऊ का, 3 महिन्याचा झाला आता चारा देऊ का. पहिली गोष्ट, त्याला जेव्हा भूक भागणार नाही किंवा मग दूध पित आहे, आता पिल्लू दूध पित आहे समजा शेळीला, आणि त्या दुधावर त्याचं जेव्हा भागायला नाही लागलं, काही काही पिल्लं युज्युअली 1 महिन्यामध्ये नॉर्मली खायला लागून जातात, 1 महिन्यामध्ये 25 दिवसामध्ये खायला लागून जातात. परंतु काही काही पिल्लं दीड दीड दोन दोन महिने पण खात नाहीत. याच्या मागचं कारण काय की सिंगल एक शेळी असते कोणाकडे तरी आणि ते पिल्लांना फुल दूध प्यायचं असतं, म्हणजे 1 लिटर 1.5 लिटरपर्यंत जर शेळीला दूध असलं तर पिल्लं महिना महिना दीड दीड महिनासुद्धा चारा खात नाहीत, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर ज्या वेळेला पिल्लाला असं वाटेल की बाबा आता आपलं पोट भरत नाही आहे किंवा मग त्याला ती भूक जाणवायला लागली, त्यावेळेला पिल्लू चारा खायला लागतं. तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, पिल्लू 1 महिन्याच्या पुढं ढळलं की त्याला थोडासा पाला बांधायला सुरुवात करायची. 1 महिन्याच्या अगोदर जरी तुम्ही पाला बांधला तरी त्याला हरकत नाही. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवायची, पिल्लाला चारा देतेवेळी वातावरण कसं आहे आणि ह्या वातावरणात चारा कोणता चालेल हे पहिले मेन ध्यानात ठेवायचं. म्हणजे कसं ते तुम्हाला सांगतो. आता थंडीचे दिवस आहे, पिल्लाला खूप जास्त गरम चारा बांधायचा नाही आणि खूप जास्त असा चारा बांधायचा नाही की ज्याच्यामध्ये पाणी खूप आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे काय, जास्त पाण्याचा चारा जर बांधला तर पिल्लांना जुलाब होण्याची शक्यता असते. आणि खूप जास्त गरम चारा जर तुम्ही बांधला, जसं की मेथी घास असतो, जर खूप जास्त प्रमाणात खाऊ घातला तर तरी पण पिल्लं जुलाब करतात. किंवा मग समजा तुरीचा पाला झाला, तुरीचा पाल्यानं पिल्लं जुलाब खूप करतात. तर मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, हे बघा, बोरीचा पाला आहे, लिंबाचा पाला आहे, तुरी बी बांधा, पण कसा प्रमाणात, कोणताही चारा द्या पण प्रमाणात, जेणेकरून पिल्लांच्या अंगावरील जी चमक आहे ती चमक जोपर्यंत ते पिल्लू वाढत नाही, विकत नाही, तोपर्यंत ती टिकून राहिली पाहिजे. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा आणि त्याच वेळेला तुमचे पिल्लं हे स्ट्रॉंग होणार आहेत. आता एक तर मुद्दा लक्षात आला तुमच्या की पिल्लाला चारा कधी द्यायचा. 25-30 दिवसाचं झालं की तुम्ही चारा देऊ शकता. शेळ्यांसोबत चरायला कधी सोडायचं, आता ही मेन मुद्दा समजून घ्या. हे बघा, मला हा प्रश्न वारंवार येतो की रंधे भैया शेळ्यांसोबत पिल्लांना चरायला कधी सोडायचं. एक गोष्ट ध्यानात घ्या, तुमच्याकडं चारा किती दूर आहे हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला रोडनं जर शेळ्या चारायच्या असतील तर गाड्या जर वाहत असतील खूप जास्त, तसल्या रोडवर पिल्लांना न्यायचं नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. कारण पिल्लं गाड्या घोड्यांना डचकतात आणि त्यावेळेला जर एखादा आलं मध्ये तर झालं 5,000चं नुकसान. त्याच्यापेक्षा त्यांना घरी चारा आणून टाकलेला कधीही चांगला, ही गोष्ट ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, पिल्लांना चरायला केव्हा सोडायचं, मग नेमकं योग्य वातावरण कोणचं. एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर खूप जास्त दूर चारा असेल किंवा मग तुम्ही जर 2-4 किलोमीटर 5 किलोमीटर जर शेळ्या चरायला नेत असतील दिवसभर, तर हे अशी छोटी छोटी पिल्लं शेळ्यांसोबत न्यायची नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. हां, जर तुम्हाला आता समजा हे माझं फार्म आहे आणि इथं कुठंतरी ह्या शेतामध्ये जर चरायला असेल तर मग एक अर्धा तास तासभर जर पिल्लं चारून आणली, नंतर पिल्लं कोंडून टाकली आणि पुन्हा मग शेळ्या दूर चरायला घेऊन गेलो, त्याला अडचण नाही. पण एकदम असं घरातल्या घरात जवळ जर चारा असेल तर, जर तुम्हाला 2-4 किलोमीटर लांब न्यायचे असेल तर कमीत कमी 3-3 महिन्याचे होईस्तोवर तरी पिल्लं तुम्ही चरायला सोडू नका. त्याच्या मागचं कारण असं आहे, जेवढं ते खाण्यातून म्हणजे अन्नातून जेवढं त्याची शक्ती मिळणार आहे किंवा पॉवर मिळणार आहे, तेवढी पॉवर त्याची त्या चालण्यामध्येच निघून जाणार, म्हणजे त्याला त्याचा उपयोग होणार नाही. ही गोष्ट ध्यानात ठेवा. जर चारा जवळपास असेल तरच पिल्लं शेळ्याच्या कळपामध्ये चरायला सोडा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आता तुम्ही म्हणशाल मग तुमचे पिल्लं एवढे स्ट्रॉंग कसं काय घरी राहून सुद्धा. हे बघा, माझ्या पिल्लांना दिवसातून 3 ते 4 टाईम मोठमोठालं गवत म्हणजे ओझं, मोठं ओझं त्यांना लिंबाच्या पाल्याचं, आता ही टांकळीचा पाला आहे, शेळीच खात आहे, ह्या टांकळीच्या पाल्याचं किंवा मग बोरीच्या पाल्याचं. आता हे बघा, ह्या पूर्ण काट्या तुम्हाला दिसत असतील, ह्या बोरीच्या पाल्याच्या आहे. रोज एवढा गंज त्यांना फक्त बोरीच्या पाल्याचा असतो, त्याच्यामुळं पिल्लांच्या अंगावरील जी चमक आहे तुम्ही बघू शकता, ही चमक टिकून राहते. आज आता थोडा लेट झाला, त्यांना अजून पाला आलेला नाही, हा पाला हा संध्याकाळचा पडलेला आहे इथं, आता नवीन पाला थोड्या वेळात येईलच. तर तुम्ही असंही करू शकता की पिल्लांसाठी बाहेरून पाला आणून टाकू शकता, किंवा मग जसं की मेथी घास झाला, तुती झाला, शेवरी झाली, सुबाबूळ झाली, त्याच्यानंतर असे बरेचसे चारे आहेत, इंडोनेशियन 4G Napier झाला, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर झाला, 4G bullet झाला. हे चारे तुम्ही घरच्या शेतामध्ये पिल्लं व्हायच्या अगोदरच लावू शकतात, जेणेकरून पिल्लं झाल्यानंतर त्यांना ते चारे खाऊ घालायला काम येतील. जेणेकरून तुम्ही त्यांना जास्तीत जास्त जेवढे दिवस तुम्ही पिल्लू घरी ठेवून त्याचं पोट भरवसाल तेवढं दिवस ते पिल्लू स्ट्रॉंग राहील, ही गोष्ट ध्यानात ठेवा. फक्त एक नियम ध्यानात ठेवायचा, पिल्लाला फक्त चारा महत्त्वाचा नाही, पिल्लाला फक्त औषध महत्त्वाचं नाही, तर पिल्लांना स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा मग असं खनाळ बनण्यासाठी, स्ट्रॉंग बनण्यासाठी. आता हे बघा, हे पिल्लू 10 डिसेंबरला 3 महिन्याचं होईल. आता महिना चालू आहे बघा नोव्हेंबरचा, 22 नोव्हेंबर, म्हणजे अजून 20 दिवस बाकी याला 3 महिन्याचं. हे पिल्लू आताच 20 किलोचं झालेलं आहे.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, हे अशी पिल्लं होण्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला, तर अशी पिल्लं होण्यासाठी तुम्हाला लागणार आहे त्यांच्या आईचं दूध. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मिळालेला व्यायाम. ही गोष्ट ध्यानात ठेवा. पिल्लांना तुम्ही भरपूर चारा टाकला तेही महत्त्वाचं नाही, भरपूर दूध पाजलं तेही महत्त्वाचं नाही, भरपूर त्याला काहीही दिलं टॉनिक तरीही महत्त्वाचं नाही, त्यांना तेवढा ते अन्न पचण्यासाठी व्यायामही तेवढाच महत्त्वाचा आहे. आता हे जे पिल्लं आहेत तुम्हाला दिसत असेल, आता एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये दिवसभर मोकळे असतात आणि एवढी जागा त्यांना खेळायला मिळते. पिल्लं मस्तपैकी उड्या मारतात, खेळतात आणि ह्या उड्या मारल्यामुळं, खेळल्यामुळं पिल्लांची जो व्यायाम व्हायला पाहिजे, त्यांना जे खाल्लेलं अन्न आहे जे पचायला पाहिजे ती पचनक्रिया त्यांची व्यवस्थित होते. त्याच्यामुळं तुम्ही पिल्लं ज्या वेळेला फार्मवरती ठेवतात त्यावेळेला एक गोष्ट ध्यानात ठेवायची की त्या पिल्लांचा व्यायामही तेवढाच महत्त्वाचा आहे. आता पुढची गोष्ट घेऊया की पिल्लं आता चरायला सोडले तुम्ही शेळ्यांसोबत तर किती वेळ सोडायला पाहिजे. सुरुवातीला सवय जेव्हा लावणार आहे तुम्ही या छोट्या छोट्या पिल्लांना, शक्यतो जसं मी सांगितलं घराजवळ थोडंसं आजूबाजूला 2-5 मिनटासाठी सोडा. 2-5 मिनटं सोडल्यानंतर ज्या वेळेला पिल्लं अशी थोडीशी स्ट्रॉंग होतील त्याच वेळेला पिल्लांना दिवसभर शेळ्यांमागं चारायला सोडा, जेणेकरून तुमच्या मागं किंवा तुमचे जे शेळ्यांची पिल्लं आहेत ती पिल्लं एकदम खणाळ राहतील आणि तंदुरुस्त राहतील शेवटपर्यंत. दुसरी गोष्ट, पिल्लांना आता चरायला सोडल्यानंतर जुलाब लागणे वगैरे वगैरे प्रॉब्लेम होतात. तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, पिल्लं जास्त उन्हामध्ये शेळ्यांसोबत चरायला गेले नाही पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. म्हणजे काय, आता हे बघा, हे पिल्लं तुम्हाला दिसत असेल, यांच्या अंगावरली कांती दिसत असेल, चमक दिसत असेल. आता याच्या मागं भरपूर सारी मेहनत असते, औषधी असतात, त्याच्यानंतर ट्रिक्स असतात, चारा असतो, शेळ्यांचं दूध असतं, परंतु त्याच्यासोबत वातावरणाचीही काळजी घ्यावी लागते. आता जास्त थंडी पडल्यानंतर त्यांना सर्दी बी नाही लागली पाहिजे, याची गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची. मग काय करायचं, आता हे बघा, माझ्या गोठ्याला हे पोतं लावलेलं आहे बाहेरच्या साईडनं, त्याच्यानंतर मधीही पिल्लं सगळे एकजूट होऊन बसतात, त्याच्यामुळे त्यांना गरमी निर्माण होते. मध्ये तुम्ही पिवळा लाईट लावू शकता, ज्याला तुम्ही आपण हेलियम म्हणतात ना, जो आपला पिवळा लाईट असतो किंवा 1000 वॅटचा लाईट असतो तो तुम्ही लावू शकता, जेणेकरून गरमी निर्माण होईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ध्यानात ठेवा, ह्या पिल्लांना जास्त उन्हामध्ये दिवसभर ठेवायचं नाही, शक्यतो सावलीत ठेवायचं. कवळ्या उन्हामध्ये पिल्लं बसले पाहिजे, पण जास्त तडक्याच्या उन्हामध्ये पिल्लांना सोडायचं नाही, जेणेकरून पिल्लांना जुलाब लागणार नाही. कारण जास्त उन्हामुळे, जास्त सर्दीमुळे, जास्त उन्हामुळे जुलाब लागतात, जास्त थंडीमुळे सर्दी होते आणि सर्दीमुळे न्यूमोनिया होऊ शकतो, जुलाबामुळे इतर दुसरेही आजार होऊ शकतात. तर ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. आणि पिल्लांचं संगोपन करण्यासाठी अजूनही भरपूर काही गोष्टी शिकून घ्यायच्या असेल, 8766931408 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे ग्रुप जॉईनिंगसाठी. ज्याला कोणाला ग्रुप जॉईन करायचा असेल मला 100% संपर्क करा. व्हॉट्सअप ग्रुपद्वारे तुम्हाला माहिती पुरवल्या जाते. एक वर्षभर पूर्ण सल्ला मी माझा स्वतःचा देत असतो तुम्हाला काही अडचणी आल्यानंतर. तर या गोष्टी शिकून घ्या. बाकी फ्रीमध्ये नॉलेज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर येतच राहील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र ना.